आज आम्ही नगर परिषद धाराशिवचे सर्व कर्मचारी हे वारंवार प्रशासनास कळवूनही आज सहा महिने झाले कळवतो की आम्हाला सातव्या वेतन आयोगाचा चौथा आणि पाचवा हप्ता द्या, परंतु हे देण्यास टाळाटाळ करतात. तसेच क- कर्मचाऱ्याचे आज आमच्या जवळपास चार ते पाच कर्मचारी असे आहे की त्यांना कॅन्सरसारखा दुर्धर आजार झालेला आहे. त्यांना औषधोपचाराची ग- गरज असताना वारंवार प्रशासनास कळवूनसुद्धा ते कसल्याही प्रकारची दखल घेत नाहीत किंवा त्यांची बिलं देत नाहीत, तसेच मेडिकल बिलं देत नाहीत. तसेच पेन्शन विक्री ही महाराष्ट्र राज्यात एकमेव नगर परिषद धाराशिव अशी आहे की पेन्शन विक्री कर्मचाऱ्याला कसल्याही प्रकारची देत नाही. मागल्या तीन चार वर्षापासून बंद करण्यात आलेली आहे. आम्हाला शासन अनुदान कशासाठी देतं आहे की कर्मचाऱ्याच्या सर्व क- जे काय क- हे आहेत, रिटायर झाल्यावरचे थकीत जे काय देणे आहे त्यांचे पेन्शन विक्री असेल, ग्रॅज्युटी असेल किंवा उपदान असेल, त्याच्यासाठी अनुदान देते. आम्हाला जवळपास साडे ती सव्वा तीन कोटी रुपये अनुदान येते, त्यातले दीड कोटी रुपये माझ्या माहितीप्रमाणे जातात पे वेतनावर आणि त्या ह्याच्यावर. तरी पण पाच वर्ष झाले गेल्या या नगरपालिकेतल्या लोक, सेवानिवृत्त लोक हे क- सारखं वारंवार थेटा मा चकरा मारतात नगरपालिकेत. कसल्याही प्रकारचं प्रशासन त्यांची दखल घेत नाही. आता त्यामुळे यावर आता आम्ही एक तारखेला काळ्या फिती लावून काम करणार आहोत.
आज काय मागणी आहे आपली?
तरीही जर प्रशासनानं जर आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही तर आम्ही आठ तारखेला बेमुदत उपोषणास बसणार आहोत. या सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, याची संघटनेची जबाबदार राहणार नाही.
काय मागणी आहेत आपल्या?
आमच्या मागण्या हे आहेत, एक नंबर की सातव्या वेतन आयोगाचे चौथा आणि पाचवा हे दोन्ही हप्ते दे देण्यात यावे एकदमच. दुसरी मागणी अशी आहे की मेडिकल जे लो कर्मचाऱ्याची मेडिकल थकीत बिले आहेत त्यांची बिले त्वरित देण्यात यावी. तिसरी गोष्ट की आमच्या ते पेन्शन विक्रीचे जे आहेत ती राज्यातील एकमेव नगरपालिका आहे की कर्मचाऱ्याला पेन्शन विक्री देत नाही, ती पेन्शन विक्री पूर्ववत चालू करावी. तसेच आमचे सफाईचे कर्मचारी आहेत त्यांना तीन चार वर्ष झाले ड्रेस किंवा साड्या जे पहिले वाटप करत होते ते सध्या तीन चार वर्ष झाले त्यांनी बंद केलेले आहेत. पावसाळ्यात भिजत गोरगरीब काम करते, त्यांना रेनकोट वगैरे बाकीच्या नगरपालिका पुरवतात, परंतु ह्या धाराशिव नगरपालिकेला काहीही मागायला गेलं की ते क- जसं काही की ह्यांच्या घरातलं द्यायचं असं ते प्रत्येक कर्मचाऱ्याला तुच्छ वागणूक देतात. त्यामुळं आम्ही सर्व कर्मचारी त- सध्या या- यांच्या ह्या वागणुकीला कंटाळलो. त्याच्यामुळे आता आम्हाला याच्या पुढे जर प्रशासनानं दखल नाही घेतली तर आठ तारखेपासून आम्ही बेमुदत उपोषण करणार आहोत.